नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. आज आम्ही गावाला आलेलो आहे कालच. तर बघा वर्ष श्राद्ध आहे माझ्या भावाचं म्हणून आलेलो आहे. तर तयारी चालू आहे बघा सगळ्यांची आतमध्ये पोळ्यांची. बघा पूजा झाली आता ही सर्वी, तर जेवायला बसणारे माणसं.
हे बघा, ही पाणी इकडे ठेवलं या माणसं जेवली की हातावर पाणी घालायचंय.
आणतेत आणतेत. हो तुम्ही बसा ना जेवायला, बसा की.
बघा आम्ही वाईला चाललोय. मम्मी झोपली, दीदी बसली, मी बी बसली, पप्पा गाडी चालवते आणि आम्ही आंघोळ करायला चाललोय वाईला.
बघा आम्ही निघालोय वाईला का तर आता वर्षश्राद्धचा जो कार्यक्रम झाला आहे, उद्या आपल्याला गट बसवायचा आहे, बस बसवायचा आहे. तर आज आपण वाईला जाऊन मांढरदेवीला दावजी पाटलाच्या पाया बिया पडून घेते. पहिल्यांदा चान्स भेटला आहे असं की आंघोळ करायला जाते गायमुखामध्ये म्हणून जाऊन येते, कारण की वर्षभर आमचं तीन वर्ष आमचं तसं बी लय बेकार गेलेलं आहे. देवीला आपल्याला इथून पुढचं वर्ष तरी नीट जाऊ दे एवढंच प्रार्थना आहे देवाला. आता चाललो आहे आम्ही तिकडं. ऊन पण खूप आहे इकडं.
आणि उद्या आम्ही गावाला चाललोय मुंबईला. गावाला पाऊस यायला लागलाय वाईला. पोचले तर आहे, पाऊस बघा किती येत आहे.
अगं इथंच आहे. तिकडे जाऊया ना, तिकडे मंदिराच्या.
ए इथं आलो होतो बाई आपण,
नाही,
असं वाटतंय बघितल्यावानी आलोय वाट पहिल्यांदा.
पहिल्यांदा आली मी तर. हं?
गाडीत बदलायला माणसं किती
जाऊ बघू दे, चला बाय.
बघा पोचलो. मम्मी पप्पा दीदी.
तर बघा आम्ही आज वाईमध्ये आहे, तर आंघोळीला आलेलो आहे. तर या दोघी बघा कशा आंघोळीला बस. तिथं तिथंच बसती तू. हा बस तिथंच, हळू जा, खाली बस की. दी मस्ती नाही चिऊ, फक्त डोक्या ओतून घ्या आणि पटकीन बाहेर या. हा मग तशीच करायची आहे, डोक्यावर ओतून घ्या. खाली नाही म्हणल्याला कळतं का? तिला म्हणते मी, ती नाही ती खाली जाते अजून. बस की खाली तू वाईच. हा तिथंच बस, घे डोक्यावर दी. एवढी काय भीती आहे, बस. ते वत ना अंगावर पाणी होतं की दोघींचे.
मग आता ते अंघोळ करत पाऊस नाही आला.
मला तर सगळ्यात जास्त गार लागत. आई हे ए पप्पांची चटी आहे, घाबरत नाही पण मला नाही गार लागत. ए ग
मम्मी, हे काय करायला लागतंय आता? केलं आहे मी.
इथं बस मार.
हे टाकायचं का त्या? खाली बस.
पप्पा या ना पप्पा,
या तुम्ही टाकणार. झोप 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 जरा.
करा का असं म्हणजे केस काढताय तुम्ही. मस्ती नको घेऊ चिऊ, मस्ती ना
जीव झोपते या.
बस.
झालं.
घे चिव बस. अच्छा.
मी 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 काय हो
माग होता ना मला घाबरायचं.
जरा देवाचं नाव घे.
चार वेळा, चार वेळा टाका, पाच वेळा टाका टाका टाका.
डी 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 डी. मी बघते पप्पा द्या पप्पा मी बघते.
तर बघा आंघोळ वगैरे झाली, आता आम्ही चाललोय मांढरदेवीला. वाईला आलेलो आंघोळ करायला. तर गॅस बघतोय बघा, गॅस संपलाय. चला बघूया कुठे भेटेल दुकान. आता मांढरगावचा रस्ता चालू झालाय, वाई मार्गे चाललोय. तर व्यवस्थित आपलं प्रवास व्हावा. मांढरच्या काळीचा.
मला भेट वाटते थोडं पुढं. हाय बंदर मामा, मामी मला भीती वाटते ग.
तर मामी.
चावलंच ना
तर बघा इथं बी तीच अवस्था आहे, काय दिसायलाच मागा ना ढगफुटीमध्ये.
गेलं. तर बघा किती धुंदलं धुंदलं आहे. आणि आता परत भीती वाटायला लागली का की जाताना किती भीती वाटली, आता येताना तर बापरे.
नाही नाही नाही.
लाईट आहे पण तरी धुंदलं आहे.
इकडे काही हे नाही.
नाही नाही नाही.
ओ my God,
मला वाटलं मांढरदेवी मधलंच आहे ढगच.
हे ढग.
तिथं असतच, मांढरदेवीला नेहमी असत. बघा किती छान आहे ढग ना, किती वातावरण बघा कसं आहे. थोडं कधी ढग येतात कधी जात्यात.
आणि दीदीनी पण करते आणि
धुके पडले ती धुकं.
मला ओ my God,
जीव आणि केस
हे फक्त इथंच बघायला भेटणार मांढरदेवीमध्ये. किती सुंदर आहे बघ ना ती बघ ना.
वा
हम्म वर तर अजूनच छान दिसणार माहिती तुला.
लय
काळवायचे का?
हा वरती
तेव्हा किती तिकडं.
हे बघा कसं दिसतंय बघा नजारा.
हो, इथं पायऱ्यांच्या या साईडला.
हा इथूनच भांडी कोंडे घेतलं ते आहे ना. अरे मी भाऊ म्हणा दादा
व्हायला आलोय आता मांढरदेवीला. खूप छान वाटतंय.
बडा आहे का?
शाबूस.
आलोय देवीला. आता आपण देवाला चाललोय.
तर बघा आता आम्ही मांढरदेवीमध्ये आलेलो आहे सगळी. आम्हाला आलेलो बघा कसं मस्त सजवले का नाही इकडं. वटी नाही. तर बघा मंदिरातनं दर्शन घेतलंय, तिथं शूट करू देत नाही म्हणून. तर बघा बाहेर आहे आम्ही. किती मस्त वाटतं ना.
डोक्याला घंटे लागले.
आता नाही गेला डोकं खाजवते.
इकडं बाहेर पडा. उभा पुरती पण पावायला काही प्रॉब्लेम होतो का तिला? हा होय हो. उभा पुडती सगळं पुडती मग कुठं अजून बी वातावरण कसं आहे ते.
किती?
प्यायचंय का? या पाणी प्यायचं असेल तर
एकटीचा काढणार.
राहू दे. चला चला आता दर्शन झालं आमचं मस्त निवांत आज माझ्या मनासारखं.
एकटीचा काढायला तुम्ही.
मी देवीला वरडती सारखी की तिथं तुझ्या इथं आलो आम्हाला नीट दर्शन नाही भेटत, पण आज खरंच मस्त मनापासून भेटलं. तिथं तिला बघायला बी एवढा चान्स भेटला ना, मस्त ना ग, नाहीतर दर्शन नाही भेटत.
पण आरामशीर दर्शन.
आणि आरामशीर बी तिला बघायला भेटला म्हणला. आता निघालो आम्ही खाली, तर जाणार सुरूर गावाला. हं?
कोणचं घेते?
हा नजारा फक्त इथं आपल्याला बघायला भेटतो. किती छान आहे ना.
बघ हो मी.
तर बघा आता आम्ही सुरूर गावामध्ये आलेलो आहे. तिकडे दर्शनाला चाललोय.
माझा झाली पाहिजे.
एवढं कवळ पुजून दे पहिले. हे जा की तू आत बाबा, तुला उघडले दार.
ठेवा तुमच्या हातात, जड मी पकडते. काय चुकलं मागला क्षमा करा आमच्याकडे. शिवड द्यायचं मग त्यांना. शिरी तर द्यायला पाहिजे होतं बाप्पा. तर बघा आता दर्शन वगैरे झालं आमचं. आता निघालो आम्ही इथनं सुरूळमधनं. आता आम्ही शिरवळला उतरलो. जेवायला भूक लागली म्हणून मी चाय पिते बघा.
आई बीबी.
या बघा सर्वांनी जेवायला. बघा आता जेवलो, आता चाललो आम्ही घरी मस्त पैकी.